नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
अयोध्या येथे प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हातकणंगले येथील छत्रपती संभाजी महाराज बाजारपेठ येथे समस्त रामभक्त नागरिक, शिवनेरी ग्रुप, संभाजी ब्रिगेड, व्यापारी असोसिएशन बाजारपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दीपप्रज्वलन व प्रभू राम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज बाजारपेठ हातकणंगले या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठापना करण्यात आली आज अयोध्येमध्ये. त्यासाठी हातकणंगलेमध्ये बाजारपेठेमध्ये दीपपूजन करून प्रभू श्रीरामांचा पोस्टर उभा करून एक चांगल्या प्रकारे दीपपूजन करून सर्व महिला, गावातील सर्व महिला व नागरिक यांनी चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.